जय श्रीराम मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
हो, म्हणलं म्हणा आणखीन एखादी रग आण ना, दोन दोन तीन तीन रगा घेऊन आले.
तर आम्ही आता हे पहा, हे इथं पहा, आम्ही नाही का डायरेक्ट तीन तीन रगा, थंडी तर काय तेवढी वाजना, सुटर दोन दोन रगा, पुन्हा हे गाद्या आमच्या. हे पहा आमचा रूममधला माहोल. हे पहा, हे काय करायला आता सगळ्या रगा आता या बरोबर घड्या गिड्या करून ठेवायला. हे हे पहा आमचा पसारा कसा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आमच्या या रूममधला पसारा दाखवतो. माझी रूम ही आहे, ही आहे माझी रूम ही. पण मी दिवसभर या रूममध्ये पडून राहत असतो. हे पहा, याच्यामुळेच असं या रूममध्ये मला त्या रूममध्ये करमत नाही. हे पहा, आमचा माणूस, हा माझा मित्र आहे तुषार. तुषार लाजाली तो लाजाली येईनच ब्लॉगमध्ये. आणि हा आहे ओम. अहो लय लाईट आलाय हो, कुठं लाईट आलाय. तर चला आता आम्हाला जायचं जेवण करायला, आता मेसवर जाऊन जेवून येतो आता. चला. हे पहा मित्रांनो, रूम झाडायला लागते. रूमचे हाल पहा कसे येतात. हे पहा, हे आमचे, हे पहा, हे सगळा पसारा पडून येतं. हे पहा, हे या रूममध्ये किती गर्दा आहे आमच्या. हे पहा शकता, हे हे पहा, हे कसे चिवडा पडून येतं, हे पापडाची चटणी, हे असा पसारा, हेडफोन गिडफोन सगळं पडून. मी दिवसभर या रूममध्ये पडून राहत असतो.
आम्ही आमची करत बसतो.
या रूममध्ये पहा तुम्ही तुम्ही कसं वातावरण आहे इथं, जरा साफसूफ आहे.
चलतो.
ए आंधी कोणाची झाडाची रूम? हे पहा, हे म्हणते आमची झाडाची, हे म्हणते आमची झाडाची. आता दोन्ही रूम झाडणं लागतात. आता काल नाही का पलीकडून रूम झाडल्या त्या पोरायनं, तर सगळा इथं रूममध्ये सगळं पाणी पाणी आलं. तर चला मग साफसफाई जेवून आल्यावर करून करतो थांबून जरा साफसफाई. तर चला मग मित्रांनो, आज आम्ही केली रूम साफ, सगळा पसारा गिसारा काढला रूममधला, एवढा गर्दा झाला रूममध्ये. तर आज साफसफाई, तर मी आज कामाला आलोय. तर बघू शकता आता आता आम्हाला नाही का इथं पोछा लावायचा आहे. हे पहा, हे हा झाडणार आहे झाडूवाला. तर चला आता सगळं झाडून गिडून सगळा कचरा बाहेर टाकला आहे आता. हे पहा सगळा कचरा. हे पहा रूमचे हाल कसे होते, आता कसे झाले. चला आता मी पुसून घेतो रूम सगळी. तर चला मग आता सगळं सेट झालेलं आहे. पहा सगळे गाद्या गिद्या आथरल्या, आता सगळे गोदडे गिदडे याच्या घड्या गिड्या करून ठेवल्या आता मस्त लगे. आता लय मस्त वाटायला. आता फ्रेश वगैरे होतो, मी पण आंघोळ करतो आता जराशी, कारण एवढा गर्दा होता, एवढा कचरा होता रूममध्ये, तो सगळं आता क्लिअर केला आम्ही. आता आंघोळ वगैरे करतो. आता यायच्या रूमची साफसफाई चालू झाली. हे बघू शकता
खाल्लं रे मी ते राहू दे.
झाडे करू मंडळी इथे उपस्थित आहेत. इथं पण साफसफाईची मोहीम सुरू झालेली आहे. तर हा आहे ओम आणि हा आहे तुषार. तर चला मग आता आता जरा फ्रेश वगैरे होतो, आता आंघोळ करतो डायरेक्ट आता. चला मग.